मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, जर नेहमीच तुम्हाला आयुष्यामध्ये अपयश येत असेल, नेहमीच तुम्हाला प्रत्येक वेळेला हरीचा सामना करावा लागत असेल, तर हे अपयश तुमच्या आयुष्यामध्ये काय येतं माहिती आहे? तर जाणून घ्या मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये अपयश काय. अपयश मित्रांनो त्याच वेळी आपल्या आयुष्यामध्ये येत असतं ज्या वेळेला तुम्हाला काहीतरी मोठं आयुष्यामध्ये मिळवायचं असतं. तुमच्या आयुष्यातील ध्येय काहीतरी मोठं असतं, कारण तुमच्या जीवनाला, त्या ईश्वराला, त्या प्रकृतीला छोट्या यशावरती समाधानीच व्हायचं नसतं आणि ते मोठ्या यशासाठी, त्या मोठ्या जिद्दीसाठी, मोठं ध्येय पूर्ण करण्यासाठी तुमच्यात मोठी ताकद निर्माण व्हावी, त्यासाठी तुमच्या आयुष्यामध्ये अपयश येत असतं. कारण बार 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 एखाद्या सिंहाला, एखाद्या वाघाला जर शिकार मिळत नसेल ना, तर तो हरून नाही बसत. तो शिकार न भेटल्यामुळे एवढी जिद्द निर्माण होते त्याच्यामध्ये, कारण त्याच्या पोटामध्ये तर भूक लागली असते आणि त्यांना अन्न मिळवण्याचं असतं. त्यासाठी समोरच्या वेळेला त्याला ज्या वेळेला शिकार भेटेल ना, ज्या वेळेला सावज दिसेल ना, त्यावेळेला तो आपल्या आतमध्ये जेवढी ताकद आहे त्यापेक्षा दुप्पट ताकद मारून, दुप्पट ताकदीने तो आपल्या शिकारीवरती झडप मारतो आणि आपली शिकार मिळवतो. अगदी सेम त्याचप्रमाणे, अगदी सेम त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यामध्ये ज्या ज्या वेळेला अपयश येत असेल, ज्या ज्या वेळेला तुम्ही हरत असाल, त्या त्या वेळेला ते अपयश, ते हरणं तुमच्यासाठी एवढी मोठी ताकद निर्माण करत असतं आणि त्याच ताकदीच्या जीवावरती तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये आहे त्याच्यापेक्षा मोठं ध्येय मिळवत असता आणि जीत मिळवत असता. त्यासाठी हार ही तुम्हाला आयुष्यामध्ये यशस्वी करण्यासाठीच येत असते. त्यासाठी हारीला हार म्हणून बघू नका, तर ती हार तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठं यश घेऊन येणार आहे एवढं बघा आणि आजपासून कामाला सुरुवात करा. तोपर्यंत नमस्कार.